धरमवीर टू बघण्यासाठी मुंबई ते ओबेरॉय मॉल पी व्ही आर सिनेमामध्ये भरपूर मोठी गर्दी आलेली आहे. आज शिवसेना नेते वैभव भडकरच्या वतीने इकडनं ते मूवी मोफत बघण्यासाठी ते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यांच्यासाठी भरपूर मोठ्या संख्येने लोक इकडनं आलेले आहे आणि त्यांच्याशी आम्ही जाणून घेऊया की हे मूवी लोकांना कसं वाटलं आणि ते मूवीसाठी काय बोलणार आहे. आता तुम्ही धरमवीर टू बघायला आलो, तुम्हाला काय वाटलं, कसं मूवी आहे हे सांगा.
निवडणुकीच्या हिशोबाने त्यांनी हिंदू शिवसेनेची कसं ओळख आहे त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे. शिवसेना धर्म कसं आहे आणि हिंदुत्व आपलं कसं टिकून राहिलं पाहिजे त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे. पिक्चर भगवी ताकद, भगवा रक्त आपलं सळसळलं पाहिजे प्रत्येकाच्या अंगामध्ये, ते त्यांनी सांगितलं आहे. खरंच त्याच्यामध्ये आहे, त्या पिक्चरमध्ये धर्म खूप येत आहे, खूप चांगलं वाटलं. भरडकरने जी मूवी तिकीट केलं आहे, खूप चांगलं त्यांनी सपोर्ट केलं आहे लोकांना. एक म्हणजे फ्रीमध्ये बघता येईल आणि लोकांना खूप आनंद वाटत आहे की त्याच्यानिमित्तानं धर्मवीर पिक्चरच्या ना मुलांना एक चांगला जोश आला आहे, काहीतरी नवीन असं काहीतरी बघायला पहिल्यांदाच असं भेटलं आहे असं त्या
की, अ, साहेबांनी का वेगळं स्थापन केली आहे यो हे त्याच्याबद्दल आहे आणि खूप छान आहे मूवी. म्हणजे साहेबांनी अगदी उत्तम केलं, खूप छान. हो दादा तर एकदम छान आहे, ते पण आमचे दादाच आहेत, एकदम मस्त. त्यांची कामं पण छान आहेत.
लोकांसाठी एवढा मोठा प्रोग्राम ॲडजस्ट केला, खूप आम्हाला खूप आनंद झाला.
शिंदे साहेब
हा, शिंदे मला परत एकदा मुख्यमंत्री पाहिजेत.
परत मुख्यमंत्री पाहिजे.
हो, अरे सॉरी, हा.
ते मूवी बघून तुम्ही सांगतात की असं?
नाही नाही, अगोदरपासूनच सांगतो आम्ही, कामच त्यांचं तसं.
छान आहे पिक्चर, हा मस्त.
काय आवडलं ह्याच्यामध्ये, मूवीमध्ये काय आवडलं?
म्हणजे एकदम व्यवस्थित, म्हणजे अशी एकदम ताकद त्यामध्ये आहे असं शिवसेना मराठीला. हा,
हिंदुत्वाची ताकद त्याच्यामध्ये दिसते आणि एकनाथ शिंदे साहेब हे आनंद दिघे सारखेच आम्हाला वाटतात. खूप छान.
तुम्हाला काय आवडलं?
आम्हाला शिंदे साहेबाचंच काम आवडलं आहे. शिंदे साहेबच आमच्यासाठी आहेत, तेच सरकार होती आणि दिघे साहेबाचं पण काम आवडलेलं आहे. छान पिक्चर आलं, मला तर खूप रडायला वाटलं. काय असे आपल्याला आपल्याला आपल्यासाठी सरकार भेटले पाहिजे.
तसेच आहेत एकदम.
हो, एकदम चांगलं वाटतं.
कशी मूवी आहे?
एकदम मस्कल आहे, कारण का पहिली जे ही ही झाली होती ती संपूर्ण घटना दाखवली, कारण आमच्या आयुष्यात आम्ही बघितली नव्हती, ते आता प्रत्यक्ष बघण्यात आनंद वाटला.
एक्झॅक्टली का अ, ह्याच्यामध्ये काय आवडत होतं तुम्हाला?
आपले दिघे साहेबांची जेवढी ह्याच्यामध्ये हे होती ती संपूर्ण दाखवली होती आम्हाला. एवढं आम्हाला असा मराठी माणूस आपल्यासाठी आपल्या आशीर्वाद देण्यासाठी कोणतरी पुढे यावं. बडळकरण आपल्या पुरा दिंडोशी वार्डमध्ये सगळ्या पब्लिकांना जेवढे हे कोणची पात्रता नव्हती बुवा यायची नव्हती, इच्छा नव्हती, पण त्यांनी प्रत्येकाला हे पिक्चर दाखवला, कारण प्रत्येकाच्या मराठी माणसाला एवढा अभिमान वाटला पिक्चर बघून, कारण सगळे खुश झालेत आणि एकदम आनंदित आहेत सर्व.
Okay, thank you.
पहिला प्रथम तर वैभवदादांचे खूप खूप आभार, त्यांनी ह्या शो ऑर्गनाईज केला आणि आम्हाला सगळ्यांना दाखवला त्याबद्दल. आणि दिघे साहेबांच्या अ, अ, चित्रपट दि आपल्या लाईव्हवरती चित्रपट काढला, खूप छान वाटलं. त्यांचं चरित्र सगळं ह्या चित्रपटातून आपल्या सगळ्यांसमोर आलं. खूप मजा आली. खूप छान चित्रपट आहे, मजा आली.
प्रथम मला आभार मानायचे मंगेश देसाई यांचा, कारण की दिघे साहेबांच्या आत्मचरित्रावर यांनी एवढा छान चित्रपट काढला आहे. मला अशी अतिशय आनंद वाटते. धन्यवाद.
तुम्हाला ह्या मूवीमध्ये काय आवडलं?
मूवी म्हणजे बनवला आहे तो कसा हिंदुत्ववादीसाठी काय दाखवले ते सर्व त्याच्यामध्ये माहिती देतात आपणाला, कसे कसे त्यांनी लढले, लढा कसं पुढं आले, काय झालं ते सर्व माहिती भेटते त्याच्यामध्ये आपल्याला.
काही लोक बोलतात की ते हे मूवी आणण्याचे काहीतरी वेगळे उद्देश आहे की आता निवडणुकी जवळ आलेलं आहे ते विधानसभा, ह्याच्यासाठी हे मूवी आणण्याचं हे
नाही, तसं काय त्याचं ह्याचं काही संबंध नाही. हे तर आपलं जे मूवी बनवलेली आहे ते माहितीसाठी हे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय ते त्याचं काही राजकारणाचं तेवढं म्हणजे नाही.
चित्रपट बघितला,
कसं
खूप एक्साइटमेंट, इतकं म्हणजे सीन्स एक्साइटमेंट आहेत ना, हादरून टाकतो. म्हणजे एवढा प्रचंड चित्रपटाचं आता काय सांगू. आता मी माझा हा पहिला स्क्रीन म्हणजे मी रिलीज झाल्यानंतर आज पहिल्यांदा आलो, काही कामानिमित्त बघायला भेटलं नाही, पण आज मला वैभवदादाच्यामुळं, वैभवदादांनी मला आणि माझा विनोद कुमरे म्हणजे प्रत्येकाने आम्हाला सपोर्ट केला हा चित्रपट बघण्यासाठी. चित्रपट बघायला आलो, खरंच हॅट्स ऑफ आहे चित्रपटाला आणि दिघे साहेबांना. मी आता एवढा काय बोलू आता या धर्मवीरबद्दल की एक ठाण्यातला ठाण्यातला प्रमुख वाघ, खरंच एवढा जोश, एवढा जल्लोष त्याच्या एक जगण्यामध्ये, आणि तो चित्रपट बघताना मला आज कुठंतरी वाटतं की हा ठाण्याचं असं होतं का, म्हणजे ठाण्यामध्ये एवढी पॉवरफुल एवढी कॅटेगरी होती साहेबांची. त्याबद्दल आता खरंच जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, पण आज मला तुम्ही मला बोलायला इथं भाग पाडला त्याबद्दल तुमचेही आभार आणि या चित्रपटाच्या निमित्त इथं मी बोलतोय त्याबद्दलही आभार.
धर्मवीर टू बघून आम्हाला एक हिंदुत्वाची भावना निर्माण झाली, मनात एक महाराष्ट्राबद्दलचं प्रेम, देशाबद्दलचं प्रेम, हिंदुत्वाची भावना एक निर्माण झाली.
ह्याच्यामध्ये तुम्हाला काय आवडलं? ते सीन, कोणते सीन आवडलेलं तुम्हाला?
सीन ना, जिथे हिंदुत्वाचा विषय तिथे आनंद दिघे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब नेहमी उभे असतात.
नेहमी उभे.
हा, आता महाराष्ट्राचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबच करणार, मुख्यमंत्री म्हणून एकदम एक नंबरला आहेत ते.
हा चित्रपट खूप अप्रतिम आहे आणि प्रवीण तरडे साहेबांचे तर खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण या चित्रपटामध्ये आमचे पण छोटे छोटे सीन आहेत, ब आणि खूप छान आहे, अप्रतिम आहे चित्रपट आणि या सरांमुळे आम्हाला तो बघायला भेटला, त्यांचे खूप खूप आभार मानतो मी.
धर्मवीर टू ते बघून लोकांना भरपूर आनंद वाटतात. त्यांचं बघण्यासाठी आज भरपूर Oberoi mall P V R सिनेमामध्ये भरपूर गर्दी गर्दी आलेली आहे आणि सगळ्यांनी हे मूवीची कौतुकी केलेली आहे. ह्याचा व ह्याच्यानंतर आम्ही ज्या माणसाने हे मूवी बघण्यासाठी हे कार्यक्रम असं आयोजित करण्यात आलेलं आहे त्यांच्याशी आज आम्ही गोरेगाव पी व्ही आर सिनेमाला आहोत. इकडनं तुम्ही बघू शकता धर्मवीर टू बघण्यासाठी मोफत व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे आमच्यासोबत शिवसेना नेते वैभव वडरकर आहे, यांच्याशी जाणूया. सर, काय बोलणार आहे तुम्ही? मोफत ते मूवीचं हे केलेलं आहे,
आपल्या सर्व शिवसैनिकांना धर्मवीरमध्ये पहिलं लोकांनी सगळ्यांनी दा दिघे साहेबांना त्यांचा जीवनपट ते कसे जगले त्याबद्दल सगळ्यांनी माहिती घेतली. पण ते दिघे साहेबांचा संघर्ष कसा होता, त्यानंतर शिंदे साहेबांनी त्यांचे शिष्य म्हणून त्यांची जागा कशी सांभाळली, त्यांची भूमिका कशी निभावली, या संदर्भामध्ये लोकांना जाणून घेण्याची उत्सुकता होती आणि ही उत्सुकता धर्मवीर टूने पूर्ण केली आहे. एकूण एक शिवसैनिकामध्ये आनंद आहे. सगळ्यांना पिक्चर बघितल्यानंतर एक हुरूप आलेला आहे, सगळ्यांना एक आतमधून भरून आलेला आहे की शिंदे साहेबांनी एवढ्या यातना भोगूनसुद्धा आपली शिवसेना सोडली नाही, हिंदुत्व सोडलं नाही, एवढी मोठी किंमत मोजून एवढा मोठा जीवाचा रिस्क घेऊन त्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याबद्दल लोक फार समाधानी आहेत, सगळ्यांमध्ये आनंद आहे.
ते विरोधी विरोधी पक्ष लोक आहेत, ते लोक सांगतात की निवडणुकी जवळपासून जवळ आलेलं आहे, याच्यासाठी असं मूवी हे केलेलं आहे.
त्यांना मी एक सिंपल प्रश्न विचारू तुमच्या माध्यमातून, धर्मवीर एकच्या लॉन्चिंगला कोण होते? उद्धव साहेब स्वतः होते ना, बरोबर?
दोन हजार बावीसला,
मग धर्मवीरच्या एकच्या लॉन्चिंगला तुम्ही होते, पिक्चर बघायला तुम्ही, आज तुम्ही कशा कोणत्या पद्धतीने आरोप करू शकता? तो खरा होता आणि आज खोटा आहे का? एक्झॅक्ट जी परिस्थिती घडली मागील राजकारणामध्ये पकडा किंवा तुम्ही धर्मवीर साहेबांच्या बाबतीत पकडा, दिघे साहेबांच्या बाबतीत, याचा जिता जागता जीवनपट म्हणजे धर्मवीर टू आहे. त्याला तुम्ही कसे नाकारू शकता? एकच्या प्रमोशनला तुम्हीच होते.
आणि
प्रश्न लोकांमध्ये गैरसमज केवळ निर्माण करायचा आणि कसं तरी रडून का होईना दिवस काढायचे आणि निवडणूक लढायची, ही परिस्थिती त्या लोकांची आहे. त्यांच्याकडे कॉन्क्रीट असं काहीच नाही. आता
ह्याचं बेनिफिट येणार निवडणुकीमध्ये भेटू शकतात का शिवसेना?
शिवसेनेला बेनिफिट मिळवण्यासाठी धर्मवीर पिक्चर नाही आहे, शिंदे साहेबांना आणि दिघे साहेबांना समजून घेण्यासाठी धर्मवीर टू पिक्चर आहे. आता ज्यांना भीती वाटते आहे राजकीय दृष्टिकोनातून त्यांचा विषय वेगळा आहे, परंतु सर्वसामान्य शिवसैनिकांना, मराठी माणसाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांना समजून घेण्यासाठी धर्मवीर टू आहे. आणि दिघे साहेबांचे शिष्य एकनाथ शिंदे साहेब हे जे काम करतात आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जे काम करतात आहे ते समजून घेण्यासाठी धर्मवीर टू आहे.
मी आणखीन दर्शक होते त्यांच्याशी मी वार्ता करत होतो, त्या लोकांनी काही लोकांनी असं सांगितलं की दुसरा आनंद दिघे वैभव भडकर आहे.
बिलकुल नाही, त्यांच्या पायाची सुद्धा धूळ मी होऊ शकत नाही, परंतु त्यांच्या प्रत्येका पुस्तकं असतात. मी त्यांच्याबरोबर माझ्या वय आणि त्या आणि तुम्ही कम्पेअर केलं तर ते येणार नाही. पुस्तकं असतात, लोकांचा जीवनपट ह्याच्या त्याच्याकडून ऐकून. पण मला मी तुम्हाला सांगायला मला असं आवडेल, तुम्ही माझी फेसबुक फो जर सर्च केलं ना, माझं पेज मा पेजच्या आधी माझं अकाउंट आहे, ते जर तुम्ही सर्च केलं तर एक टाईम असा होता दोन हजार आठ नऊ मी दिघे साहेबांसारखे आम्ही पण दाढी ठेवायचो. ते माझे फो फेसबुकवर असे फोटो आहेत. मग तेव्हापासून त्यांच्याबद्दलचं एक अट्रॅक्शन असं होतं की आम्ही सगळी मराठी मुलं, आम्हाला दिघे साहेब ते आनंद दिघे साहेब ठाण्याला एवढं मोठं काम करतात आहे आणि त्यांच्यासारखी असं ते फॅशन हम लोग में भी था. आणि ते अगदी अशी दाढी वगैरे ठेवून माझे फोटो आहेत फेसबुकवर, मला आवडायचे तेव्हा ते.
अ, वैभव भडकरला ह्या मूवीमध्ये कोणकोणते सीन जास्त आवडलेले आहे?
या मूवीतला प्रत्येक सीन जगण्या आणि बघण्यासारखा आहे, परिस्थिती समजून घेण्यासारखा आहे. आपल्या धर्मासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या हिंदुत्वासाठी, आपल्या मराठी माणसासाठी शिंदे साहेब किंवा दिघे साहेबांनी काय किंमत मोजली आणि काय परिस्थिती भोगली आहे हे बघायचं असेल तर तुम्ही धर्मवीर टू प्रत्येकाने बघितलाच पाहिजे.
आणखीन एक अ, काल अ, शिंदे साहेबांनी एक फैसला घेतला झालेला आहे, त्याच्यामध्ये ते गौसेवा आहे, अ, गायमाताला राजा राजाचा दर्जा दर्जा दिला झालेला आहे माताचं, त्या संदर्भात
ही सरकारच स्थापन झाली हिंदू धर्मासाठी, धर्मरक्षणासाठी. आज प्रत्येक निर्णय तुम्ही शिंदे साहेबांचा जर पाहिलात, मागील दोन वर्षात कोणी पण टी व्हीवरचे जे मोठ्या न्यूज आहेत ते पाहत जावं, प्रत्येकामध्ये तुम्हाला धर्मरक्षा दिसल्याशिवाय राहणार नाही. जे दादरमधली मजार हटवण्याचा विषय असेल किंवा जिथे जिथे आपल्या कुठच्या गणपतीच्या प- मिरवणुकीवर दगडफेक झाली त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय असेल किंवा बलात्कार करणाऱ्यांच्या बाबतीत घेतलेले निर्णय असेल शासनाने, तुम्ही एकूण एक निर्णय पाहिला तर हा धर्मरक्षणासाठी, हिंदुत्वासाठी शिंदे साहेबांनी घेतला. आणि हिंदुत्वाची घुसमट होत होती ही मागील दीड वर्षापूर्वी उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये हिंदुत्वाची घुसमट होत होती. या घुसमटीमधून हिंदुत्वाला बाहेर काढून हिंदुत्व रक्षणासाठी हे सरकारची स्थापना झाली.
Thank you.